नमस्कार मंडळी. आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण आज माझ्या अहोंचा बड्डे आहे आणि त्यांच्यासाठी खास मी आवडीची मटणाची थाळी बनवली आहे. अहोंच्या बड्डेनिमित्त अहोंच्या आवडीची स्पेशल मटण थाळी तुमच्याशी मी शेअर करत आहे. माझ्या या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी झटपट, कमी मसाल्यांमध्ये, कमी वेळेत होते आणि चविष्टही तितकीच. गरमागरम कोल्हापुरी पद्धतीने रस्सा केलेला आहे. सुकेही अप्रतिम झालेले आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला समजेलच. मटण बनवण्यासाठी आधी आपल्याला मटण शिजवण्याची प्रोसेस व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे आपल्या सुक्याला आणि आपल्या मटणाला खूप छान टेस्ट येते. कुकरमध्ये 2 पळी तेल घातलेले आहे. बारीक कापलेला एक कांदा घालून चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतताना 1 चमचा आलं लसूण पेस्टही तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला आळणी रस्सा काढायचा असला तर लहान बाळासाठी किंवा लहान मुलांसाठी. मी असेच शिजवून घेणार आहे. मी वाटणामध्ये घालणार आहे आलं लसूण, त्यामुळे मी आता इथे घालत नाही आहे. तुम्ही घालायचं असलं तर घालू शकता. मटणाला परफेक्ट व्यवस्थित चव आणण्याची पद्धत ती मी तुम्हाला दाखवणार आहे कशी करायची. कधीही लक्षात ठेवा, मटण शिजवताना जे मटणाचं अंगचं पाणी सुटलेलं असतं ते सगळं आटवून घ्यायचं. मग त्यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद घालून चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मग आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. रस्सा कितपत हवा तितपत पाणी घाला, जास्त कमी. आणि मटण 5 ते 6 शिट्ट्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता 5-6 शिट्ट्यामध्ये मटण छान शिजलेलं आहे. आता मी इथे वाटण करणार आहे. वाटण मी या माझ्या पद्धतीने करून बघा एकदा. मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, भरपूर कोथिंबीर घ्यायची, आलं आणि 1 मोठा चमचा इथे जिरे घालायचा आहे. 3 ते 4 टोमॅटो मी मस्त कापून घातलेले आहे यामध्ये. पाणी न घालता हे वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही, टोमॅटोमुळे वाटण व्यवस्थित होतं. मसाल्याचा मस्त सुगंध सुटला आहे घरभर. या पद्धतीने बारीक वाटण करून घ्या, पण या वाटणामध्ये जिरे मात्र मोठा 1 चमचा घालायचा आहे. जिरे आणि कोथिंबीर यांनी मटणाला मस्त फ्लेवर येतो. आपले मटण शिजलेले आहे, मसालाही झाला आहे. आता शिजलेल्या मटणाचा आपण सुक्कं करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घालायचं आहे. एक कांदा बारीक चिरलेला टाकून चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परततानाच आपल्याला 1 चमचा इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन परतला जातो. आपण केलेले वाटण 2 चमचे मोठे यामध्ये घालणार आहोत आणि राहिलेले वाटण मी रस्स्यासाठी ठेवलेलं आहे. 2 मोठे आमटीच्या पळीने मी घातलेला मसाला आहे यामध्ये. आता आपल्याला हा मसाला चांगला 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला 1 मिनिटभर तेल चांगलं सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा कच्चा वास अजिबात राहून द्यायचा नाही आहे यामध्ये. यामध्ये मी 1 चमचा हळद घालणार आहे. अगदी कमी मसाल्यांमध्ये असे झटपट मटण तुम्ही एकदा करून बघा, खूप छान फ्लेवर येतो या पद्धतीने. यामध्ये मी 1 मोठा चमचा दही घालून घेतलेला आहे, तेही चांगले परतून घेतले. आता मी यामध्ये 1 चमचा चिकन मसाला घालून घेतलेला आहे.
आणि 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे आणि चांगले सगळे परतून घ्यायचं. सगळे मसाले एकजीव होईपर्यंत चांगले 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी शिजलेलं आपलं मटण आहे ते घालणार आहे. सगळं मटण मी यामध्ये पाणी निथळून घालून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा आणि या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त मटण होतं आपलं, मस्त चवीचं होतं. मसाले आणि मटण एकजीव होईपर्यंत सगळं परतून घ्यायचं आणि 1 मिनिटभर त्यांना चांगलं शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. मंद आचेवर 1 मिनिटभर चांगले झाकण ठेवून मी मटण मसाला एकजीव होईपर्यंत चांगले शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त मटण झालेलं आहे. यामध्ये तिखट वगैरे काही घालायची गरज नाही आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. मटण सुके आपले रेडी आहे. आता आपल्याला मटण रस्सा करायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे आणि राहिलेला मसाला यामध्ये मी सगळा टाकला आणि तो 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेतला. मसाल्याचा चांगला कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकणार आहे. आता व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मसाला आपला छान झालेला आहे. 1 चमचा हळद घातल्यानंतर मी आता यामध्ये 2 चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे हा. तुम्ही तुमच्या घरचा कोणताही मसाला या ठिकाणी टाकू शकता. फक्त 1 चमचा यामध्ये गरम मसाला टाकायला विसरू नका. 1 चमचा मीठ टाकायचा आहे. मीठ जरा बेतानेच टाका, कारण मटण शिजवतानाही आपण मीठ घातला होता अर्धा चमचा. आणि यामध्ये मी थोडं मिक्सरच्या भांड्याला राहिलेला मसाल्याचा अर्क त्यामध्येच पाणी घालून टाकलं आणि चांगलं परतून घेतलं. यामध्ये आपण शिजवलेल्या मटणाचा रस्सा टाकून चांगली उकळी काढून घ्यायची. आता रस्स्याला चांगली उकळी आल्यावर यामध्ये 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटभर चांगला रस्सा आपला शिजवून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर रस्सा छान शिजला की त्याचा कलरही बदलतो, वरती कट येतो मस्त असा लालसर. हा रस्सा पिण्यासाठी खूप छान लागतो, एकदा नक्की ट्राय करून बघा. तोंडाला चव नसेल तर हा रस्सा नक्की ट्राय करा. आज 12 ऑगस्ट गणपती विसर्जन आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये बारीक आवाज येत आहे आणि गणपती विसर्जनाचा नदीजवळ असल्यामुळे जास्त आवाज येतो. आहोंच्या बर्थडे निमित्त आहोंच्या आवडीची मटण स्पेशल थाळी अगदी कमी मसाल्यात आणि झटपट कशी वाटली ते एकदा नक्की ट्राय करून सांगा.